नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे स्नेहलचं लग्न सतरा डिसेंबर पार्ट टू. तर पार्ट वन तुम्ही जर बघितला नसेल तर तोही बघा. आता आम्ही इथे लॉन्समध्ये आलेलो आहे आणि इथे नवरदेवाची मिरवणूक झालेली आहे. नवरदेवाला नवरीची आत्या ओवाळत असते इथे आल्यानंतर आणि काहीतरी गिफ्ट वगैरे असतात ते देतात. तर हा कार्यक्रम चालू होता. आता आता आपण आतमध्ये जाऊ. तर चला, छान मस्त डेकोरेशन झालेलं आहे इथे बाहेर गेटवरती आणि सर्व काही दोन्ही साईडला दोन्ही साईडचे पाहुणे मंडळी उभे आहे सर्वांचं स्वागत करण्यासाठी. आतमध्ये गेल्यानंतर अक्षदा वगैरे घेतल्या आणि तुम्ही बघताय ज्वालामाता लॉन्स या आधी तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप छान असे मस्त इथे बलून लावलेले आहे. तर एंट्रीची ही सर्व काही तयारी. आणि आता तुम्हाला सर्वांना स्नेहला बघायचं असेल तर ही आहे आमची नवरी. खूप छान असा मस्त मरून कलरचा लेहंगा तिने वेअर केलेला होता आणि खरंच खूप भारी दिसत होती. स्नेहल दिसायला आहेच खूप भारी. आणि इथे तिची प्रीवेडिंगची कॅसेट लावलेली, तर सर्व काही पाहुणे मंडळी आलेली ना ते बघताय. आणि आता इथे वधूवराची एंट्री झालेली आहे. तर प्रीवेडिंगची कॅसेट लावलेली आहे ती बघताय सर्वजण. खूप छान प्रीवेडिंग केलेली होती स्नेहलने पण. आणि सॉन्ग वगैरे काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट पडतो त्यामुळे. तर सर्व काही फॅमिली, नातेवाईक, पाहुणे मंडळी आलेली ते सर्वजण बघताय.
खूप छान पद्धतीमध्ये इथे स्नेहलची एंट्री झाली आहे. तर तुम्हाला सर्वांना आवडलीच असेल, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता लग्नाची वेळ झालेली होती, तर सर्व पाहुणे मंडळी इथे आलेले आणि खूप सारी गर्दी होती. बरेच पाहुणे ना उभे होते. आणि पूजाचा लुक कसा वाटतोय? तर पूजाच्या आणि स्नेहलच्या ना बऱ्याच इथे मैत्रिणी आलेल्या होत्या. तर सर्वजण मस्तपैकी गप्पा मारताय, कारण खूप दिवसांनी भेटल्या. स्नेहल पूजा जेव्हा महाविद्यालयामध्ये होत्या ना शिकायला चांडक कन्या, त्यावेळेस ह्या मुली पण त्यांच्यासोबतच होत्या. तर आता चला स्टेजवरती लग्न लागण्याची वेळ झालेली आहे आणि अंतरपाट पण आहे ना खूप छान असा मस्त बनवलेला होता.
स्वयंवर आज इथे चालले. बाळपणाचा काळ सुखाचा अल्लड चाली येथे गमविला, कन्या इथेला नरशिया झाली. माता पित्याच्या छतराखाली बंधू भगिनीचे पाठीवरती हात मायेचे फिरले स्वयंवर आज इथे चालले. वधूवरी शुभम भवतु, शुभ लग्न सावधान.
सावधान. ज्वालामाता स्मरण चिंतन की जय. सावधान. तदेव लग्नं सृजनावचित्त सावधान एकचित्त सावधान. आलेल्या पाहुण्यांना नम्र विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय.
लग्न लागून झाल्यानंतर सर्वांचा सर्वात आवडता छंद म्हणजे फोटोशूट करणं. तर आता इथे यश आलेला होता, स्नेहलचा छोटा भाऊ. तर यश पूजासोबत फोटो काढत होता आणि आमचे जावई पण आले. पूजा आणि जावई दोघे पण खूप छान दिसताय, मॅचिंग कपडे घातलेले दोघांनी पण. तर प्रत्येक लग्न असो नाही तर कार्यक्रम असो, त्यांचे कपडे दोघांचे मॅचिंग असतात असं ठरलेलंच असतं. तर दोघे पण छान दिसत होते. तुम्ही सर्वजण बोलणारच आहे की जोडी खूप छान दिसते. तर चला आता स्टेजवरती इकडे बघा, पूर्ण सर्व काही फ्रेंड सर्कल सेल्फी काढताय स्नेहलसोबत आणि स्नेहल खूप खुश होती.
पूजाने आणि जावईंनी खूप छान असं मस्त स्नेहलसाठी गिफ्ट्स बनवलेलं होतं. स्नेहलची लग्नपत्रिका होती त्यामध्ये आणि वरतून आहे ना काच लावलेली होती, आतमध्ये काही केमिकल वगैरे वापरलेलं आहे. तर माझी मावशीची सून आहे ना पल्लवी, तर ती अशा गिफ्ट्स बनवून देत असते, ऑर्डर पण घेत असते ती. तर चला आता जेवणाची इथे सोय आहे, तर सर्वजण जेवण करताय. मी पण इथे जेवणासाठी आलेली आहे, कारण खूप थंडी होती. जेवण करून मला लगेच घरी यायचं होतं. ए, लग्न नाही <laughs> तुमचं, नाही लग्न. पूजाला जास्त घाई झाली आहे. ह्याचा खाऊ घाल ए पूजा, ह्याचा खाऊ घाल त्याचा. <laughs> आम्ही आता घरी चाललोय आणि इथे पेट्रोल पंपावरती ना मिस्टरांना पेट्रोल भरायचं होतं ना गाडीमध्ये, त्यामुळे ते तिकडे गेले. तर मी बसली इथे या बाजूला आणि घरी चाललोय. तर आमच्यासोबत काही पूजा नाहीये, पूजा नंतर मागून येणार आहे. बारा साडेबारा वाजेपर्यंत थांबणार होती ती स्नेहल सोबत. तर मग मी म्हटलं आम्ही जातो घरी, कारण खूप थंडी वाजते, तर स्वेटर वगैरे काही आणलेलं नाहीये आणि घरी जाऊन व्हिडिओ पण एडिट करायचा असतो. तर आता आले मिस्टर, चला घरी जाऊया आता. चला, साबुदाणा भिजत टाकलाय आत्ताच, कारण सकाळी ना उद्या सोमवार आहे तर आम्हाला सर्वांना उपवास असतो आणि पूजाला पण डब्बा टिफिन न्यावा लागतो ना, तर बरं झालं म्हटलं परत विसरून जाईल मी. तर आता साबुदाणा भिजत टाकला, व्हिडिओ एडिटिंगला घेते. पूजा आल्यानंतर मग बाकीचे पुढचे जे काही व्हिडिओ आहे ना ते ती मला देणार आहे, त्या त्यानंतर मी ॲड करेल यामध्ये. चला आता मी घरी आल्यानंतर मग पूजा तिथेच थांबली होती स्नेहलसोबत आणि पुढचा जो विधी असतो ना कन्यादान, सप्तपदी, हे सर्व काही कार्यक्रम होणार होते, तर पूजानेच हे सर्व काही शूट घेतलेलं आहे.
प्रियानंद वा प्रियवदिकं नवामहे निधिनंद वा निधिवदिकं नवामहे आदमजानि गर्भतमजाश्रितं गणपतये नमः स्वाहा. ओम गणा.
लग्न लावण्याच्या वेळेस स्नेहलने छान असा मस्त लेहंगा घातलेला होता आणि आता सप्तपदीचा विधी ना रात्रीच होणार होता, त्यामुळे स्नेहलने खूप छान अशी मस्त नऊवारी घातलेली होती आणि खरंच नऊवारीवरती भारी दिसत होती. लग्न सोहळ्याचे सर्व विधी खूप छान झालेले होते आणि आता सर्वात शेवटचा क्षण असतो तो म्हणजे मुलगी सासरी जाताना विदाईचा. तर व्हिडिओ बघत राहा.
बाबुल तेरी प्यारी बिटिया आज विदा लो होती है, तेरे गले ना लग पाई क्यों वो इस दुख में रोती है. बिटिया तुमको बेहद चाहे लेकिन भरती है अब आहें. चली दर से तेरे अकेली, यहाँ मैं घर घर खेली, यहाँ मैं घर घर खेली.
आता सर्वात शेवटी मुलगी जेव्हा सासरी जाते ना तेव्हा आईवडील तिचे पाय धुतात, जावयांचे पण पाय धुतात, कारण मुलगी ही घरातली लक्ष्मी असते. आणि या ठिकाणी स्नेहलचा लग्न सोहळा शुभ विवाह संपन्न झालेला आहे आणि स्नेहल आता गाडीमध्ये बसते, सासरी जाते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.